आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कराडच्या येरवळे गावामध्ये दुर्मिळ अश- अल्बिनो तस्कर साप आढळून आला आहे. नमस्कार, मी दिलीप मोहिते आणि आपण पाहत आहात एम चोवीस तास आणि वन्यजीवनाशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. जैवविविधतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या भूमीत एक दुर्मिळ जीव आढळला आहे. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामध्ये विशेषतः येरवळे या जुन्या गावात तस्कर जातीचा अत्यंत दुर्मिळ आणि अल्बिनो साप आढळून आला आहे.
वन्यजीवनात अत्यंत दुर्मिळ असलेला अल्बिनो तस्कर साप कराड तालुक्यातील जुने येरवळे गावात आढळून आला आहे. रंगहीनतेच्या या आश्चर्यकारक नैसर्गिक बदलामुळे हा साप पिवळसर रंगाचा दिसत होता. सुमारे चार फूट लांबीच्या या बिनविषारी सापाला सर्पमित्रांनी जीवदान देत यशस्वीरित्या नैसर्गिक अधिवासात सोडले. येरवळे तालुका कराड येथील नागरिक सचिन लक्ष्मण मोहिते यांना हा अनोखा साप दिसला तेव्हा त्यांनी तातडीने स्थानिक सर्पमित्रांना संपर्क केला. सर्पमित्र विशाल खंडागळे, विनोद पानसकर, सागर बिंद्रा आणि अनिकेत यादव यांनी घटनास्थळी धाव घेतली. सापाच्या असामान्य रंगामुळे सुरुवातीला सर्पमित्रांना त्याची जात ओळखण्यात अडचण आली. त्यावेळी Wild Heart Rescue Knights Trust Karad संस्थेचे प्राणीमित्र रोहित रत्नाकर कुलकर्णी यांनी सापाची बारकाईने पाहणी केली आणि तो दुर्मिळ अल्बिनो तस्कर असल्याचे निश्चित केले. त्यानंतर संस्थेचे गणेश काळे आणि योगेश हिंगण यांनी सापांचा अधिक अभ्यास केला. हा साप कराड तालुक्यातील आढळलेला पहिला आणि सातारा जिल्ह्यातील तिसरा अल्बिनो तस्कर असल्याचं त्यांनी नमूद केलं. तस्कर हा साप निरुपद्रवी बिनविषारी असला तरी अल्बिनो अवस्थेमुळे तो निसर्गात सहजपणे टिकून राहू शकत नाही. त्याचे पिवळसर रूप त्याला शिकारीपासून संरक्षण देऊ शकत नाही. या सापाचं महत्त्व आणि संवर्धन लक्षात घेऊन परिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला सुरक्षितपणे त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. करड्या तपकिरी रंगाचा असणारा तस्कर साप अल्बिनो अवस्थेमुळे पिवळसर रंगाचा दिसत होता. जसा ब्लॅक पॅन्थरमध्ये मेलेनिन द्रव्य वाढल्यामुळे तो पूर्णपणे काळा होतो, तसेच याउलट मेलेनिन नावाचे रंगद्रव्य कमी झाल्यामुळे किंवा नसल्यामुळे सापाचा रंग पांढरट किंवा पिवळा होतो. या जनुकीय बदलाला एल्बिनिझम असे संबोधले जाते. तस्कर साप हा पाली, उंदीर आणि सरडे खाऊन परिसंस्थेचे संतुलन राखण्यात मदत करतो. वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील यांनी माहिती दिली की तस्कर सापाला भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर नुसार कायदेशीर संरक्षण प्राप्त आहे. सर्पमित्र आणि वन्यजीव तज्ज्ञांनी निसर्गाच्या या दुर्मिळ आणि संवेदनशील अद्भुत नमुन्याचे संवर्धन करणे अत्यंत आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले आहे. या दुर्मिळ जीवाचे यशस्वी रेस्क्यू आणि सुरक्षित पुनर्वसन हे वन्यजीव संरक्षणासाठी एक प्रेरणादायी पाऊल आहे.
तुम्हाला कॉल आल्यानंतर तुम्ही काय केलं?
मला कॉल आला सात वीसला. सात वीसला कॉल आल्यानंतर मी अ, तिथे गेलो स्पॉटला. स्पॉटला गेल्यानंतर बघितलं. बघितल्यानंतर मला तो व्हेरीफाय झाला नाही. व्हेरीफाय झाला नाही, मग मी त्याला व्यवस्थित रेस्क्यू केला. रेस्क्यू केल्यानंतर अ, मला तो समजलाच नाही. त्याच्यामुळे मी विनय पानसकर यांना संपर्क केला. आमच्या टीमचे मेंबर आहेत. मग त्यांना कॉल केल्यानंतर अ, त्यांनी मग इथं आल्यानंतर.
सांगेल.
खात्री करण्यासाठी काय काय केलं तुम्ही?
खा खात्री करण्यासाठी अं, जसं की स्पॉट बघितलं पहिल्यांदा, सापावरती स्पॉट कुठले आहेत काय आहेत. नंतर तो व्हाईट कलर होता, त्याच्यावरती पिवळा अं, थोडंसं हे होतं पिवळ्याचं, तर पिवळ्या रंगाचा शेड होता. त्यानंतर जसं की अं, खवल्याचा आकार वगैरे हे बघितल्यानंतर खात्रीशीर झाला की हा तस्कर जातीचा साप आहे. त्यानंतर तस्कर अल्बिनो ह्या जातीचा साप आहे हे कळालं.
मी का नाही घरात झोपली होती, सात वाजले होते, झोपली होते खाटवर.
हां.
तर म्हटलं दूध वर आलं असेल म्हणून बघायला जावं म्हणून असं बघितलं तर मला पालं सारखं पांढऱ्या दिसलं. म्हणून लाईट होती तरी बॅटरी खुलली, बॅटरी खुलली तर बघते तर लांबडं दांडगं.
नक्कीच कराडमधील या घटनेने स्थानिकामध्ये वन्यजीव संवर्धनाची जागरूकता वाढली असल्याने या कृत्यातून दिसून येत आहे. यासारख्या नवनवीन घडामोडी तसेच रोखठोक व पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा एम चोवीस तास. धन्यवाद.